खरपूस छान असे आपले शेंगदाणे भाजलेले आहेत. आता घेऊयात काढून. एक चमचा आपण टाकलेला आहे तूप. तूप छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये टाकूयात बटाटे. घेऊ छान तुपामध्ये परतून. तूप आपलं गरम झालेलं आहे. आता टाकूयात बटाटे. छान तुपामध्ये घेऊयात परतून. मंद आचेवर घेऊयात परतून. छान आपलं बटाटा तुपामध्ये परतलेला आहे. आता टाकूयात हिरवी मिरची. हिरवी मिरची छान लालसर रंग येईपर्यंत घेऊयात तुपामध्ये परतून. अशी छान आपली मिरची पण झालेली आहे. आता घेऊयात आपण टाकून शेंगदाणे. घेऊ टाकून आता शेंगदाणे. घेऊ सर्व मिश्रण मिक्स करून. टाकूयात आता मीठ. असं आपलं झालेलं आहे झटपट असं फराळीचं तयार. या पद्धतीने एक वेळ अशा पद्धतीने फराळीचे नक्की करून बघा. लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा आपले बटाट्याचे फराळीचे कसे वाटले सर्वांना. बाय.